पंढरीच्या विठ्ठल दर्शनाची आस लागलेल्या भाविकांसाठी चार रेल्वे स्थानकावरून विशेष रेल्वे गाड्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे विदर्भातील विठ्ठल भक्तांची सोय होणार आहे. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. यासाठी अनेक भाविक पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाण्याच्या तयारीत आहेत. भाविकांच्या सोयीसाठी विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. आषाढीसाठी विदर्भातून नागपूर, नवी अमरावती, अकोला आणि खामगाव येथून या रेल्वे गाड्या सुटणार आहेत. नागपूर मिरज ही गाडी 4 आणि 5 जुलै रोजी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी पंढरपूर मिरजेच्या दिशेने सुटेल. दुसऱ्या दिवशी सकाळी पंढरपुरात दुपारी 12 वाजता पोहोचेल. यानंतर मिरजेतून दुपारी 1 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता 25 मिनिटांनी नागपूरला पोहोचेल. ही गाडी सर्व प्रमुख स्थानकावर थांबेल. अकोला ते मिरज दरम्यान यात्रेकरूच्या सोयीसाठी रेल्वेकडून आषाढी विशेष गाडी चालविण्यात येणार आहे. येत्या 5 जुलै रोजी 07505 क्रमांकाची गाडी सकाळी 11 वाजता अकोला रेल्वे स्थानकावरून सुटेल. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 15 वाजता पंढरपूर आणि 11 वाजता मिरजेत पोहोचेल. यानंतर 6 जुलैला 07506 क्रमांकाची गाडी दुपारी 2 वाजून 15 वाजता मिरज आणि 4 वाजून 20 वाजता पंढरपूरहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी ही गाडी धावणार आहे. पंढरपूरहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता दुपारी 4 वाजून 50 मिनिटांनी अकोला येथे पोहोचेल. वाशिम, पूर्णा, लातूर मार्गे ही गाडी धावणार आहे. खामगाव ते पंढरपूर दरम्यान देखील विशेष गाडी धावणार आहे. 3 आणि 7 जुलै रोजी 01121 क्रमांकाची गाडी सकाळी 11 वाजून 30 वाजता खामगाव रेल्वे स्थानकावरून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 30 वाजता पंढरपूर येथे पोहोचेल. सोबतच 4 आणि 7 जुलै रोजी 01122 क्रमांकाची गाडी पंढरपूरहून पहाटे 5 वाजता सुटेल आणि त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी खामगाव येथे पोहोचेल. खामगाव येथे पोहोचणार आहे. नवी अमरावती पंढरपूर विशेष रेल्वे गाडी क्रमांक 01119 नवी अमरावती येथून 2 जुलै आणि 5 जुलै रोजी दुपारी 2 वाजून 40 वाजता सुटेल आणि पंढरपूर येथे दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 11 वाजता पोहोचेल. विशेष रेल्वेगाडी क्रमांक 01120 पंढरपूर येथून 3 जुलै व 6 जुलै रोजी पंढरपूर येथून सायंकाळी 7 वाजून 30 वाजता सुटेल. नवी अमरावती येथे दुसऱ्या दिवशी 12 वाजून 50 वाजता पोहोचेल. बडनेरा, अकोला, शेगाव, भुसावळ, चाळीसगाव, कुर्डवाडी मार्गे ही गाडी धावणार आहे. SMR news, Amravati.